शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त मोफत आरोग्य शिबिर. शिवसेना पक्षप्रमुख तथा महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित मोफत आरोग्य शिबिर संपन्न झालंय. या शिबिराचं उद्घाटन शिवसेनेचे माजी आमदार डॉक्टर सुजित मिणचेकर, शिवसेना जिल्हाप्रमुख संजय चौगुले, अथायू हॉस्पिटलचे मार्केटिंग हेड डॉक्टर मदन गोरे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये करण्यात आलं. माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांचा 64वा वाढदिवस संपूर्ण महाराष्ट्र राज्यात मोठ्या उत्साहात साजरा होतोय. शिवसेना कोल्हापूर जिल्हा व शिवसेना हुपरी शहर तसेच अथायू मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल कोल्हापूर यांच्या संयुक्त विद्यमानं या मोफत आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलंय. या प्रसंगी उपस्थित शिवसैनिक व पदाधिकाऱ्यांच्या हस्ते केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला. तर उद्धव ठाकरे यांना निरोगी दीर्घायुष्य लाभो अशा शुभेच्छाही सर्वांनी दिल्यात. शिबिरामध्ये विविध अशा आजारांवर मोफत उपचार आणि गरज पडल्यास मोफत शस्त्रक्रिया करण्यात येणार असून हुपरी आणि पंचक्रोशीतील नागरिकांनी या आरोग्य शिबिरास मोठा प्रतिसाद दिल्याबद्दल माजी आमदार डॉक्टर सुजित मिणचेकर यांनी उपस्थित नागरिकांचे आभार मानलेत. तसेच हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांनी दिलेल्या 20% राजकारण आणि 80% समाजकारण या धोरणानुसार शिवसेना हा पक्ष नेहमी सामान्य नागरिकांच्या सेवेसाठी कटिबद्ध असून इथून पुढे देखील नागरिकांच्या सेवेकरता आम्ही सदैव उपलब्ध असू अशी ग्वाही यावेळी बोलताना शिवसेना जिल्हाप्रमुख संजय चौगुले यांनी दिली आहे. या प्रसंगी सार्थ मिणचेकर, विभाग प्रमुख अमोल देशपांडे, शहर प्रमुख विनायक विभुते, शहर संघटक सुहास माने, शहर प्रमुख रघुनाथ नलवडे, महिला आघाडी तालुका प्रमुख उषाताई चौगुले, शहर प्रमुख मीनाताई जाधव रेंदाळ, महिला आघाडी शहर प्रमुख सुरेखाताई पांडव, माजी ग्रामपंचायत सदस्य संभाजी हांडे, इंगळी शहर प्रमुख केशव पाटील, जंगमवाडी शहर प्रमुख रामलिंग खोत, सुहास सपाटे, पत्रकार संजय पाटील, संदीप भंडारे, सुनील सांगवडे, वैभव लायकर, संजय चौगुले, किशोर निकम, संताजी देसाई, अकबर फराज, भूषण कोळी, दत्तात्रय सूर्यवंशी, नितीन काटकर, विशाल पाटील, प्रसाद पुजारी, दादासो कामते, प्रवीण चौगुले, विनायक नाकील तसेच अथायू हॉस्पिटलचे doctor Rahul Chougule, doctor Omkar Dalvi, doctor Saurabh Lule, doctor Varsha Kanetkar उपस्थित होते. Anveshan live news bureau, Hatkanangale.
चिंतन करतो, वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि माझा मनोगत थांबवतो. धन्यवाद. जय. आज खऱ्या अर्थानं आनंदाचा दिवस आहे. आदरणीय उद्धव ठाकरे साहेबांचा वाढदिवस. मगाशी आमच्या अमजदभाईंनी सांगितलं की उद्धव साहेबांनी कसं आपल्याला सगळ्यांना सांभाळून ठेवलं. ज्या वेळेला ही शिवसेना आदरणीय बाळासाहेब ठाकरेंनी स्थापन केली तेव्हापासूनचा या शिवसेनेचा प्रवास फक्त मुंबईपासून चालू झालेला संपूर्ण महाराष्ट्र कधी व्यापला हे लक्षात आलं नाही.
अनेक चढ उतार शिवसेनेने पाहिलेले आहेत आणि या चढ उतारामध्ये 2.5-3 वर्षापूर्वी प्रचंड मोठ्या प्रमाणात आघात ज्या वेळेला आदरणीय उद्धव साहेब मुख्यमंत्री होते त्यावेळेला झाला. त्या काळात अनेक लोकांनी असे वल्गना केल्या की आता शिवसेना संपली, परंतु उद्धव ठाकरे साहेबांनी संपूर्ण महाराष्ट्रातल्या शिवसेनेच्या कार्यकर्त्याला आवाज दिला आणि शिवसेनेचा कार्यकर्ता भक्कमपणे उद्धव ठाकरे साहेबांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहिला आणि म्हणून खऱ्या अर्थानं या सगळ्या कार्यकर्त्यांच्या ताकदीवर, उद्धव साहेबांच्या विश्वासावर ही शिवसेना पुन्हा एकदा ऊर्जित अवस्थेमध्ये आणण्याचं काम आदरणीय उद्धव साहेबांनी केलं, म्हणून त्यांचं खरोखर कौतुक आहे.